चार दिवसांची सुट्टी घेऊन आम्ही चाललो आहे गावी. इथं आम्ही गाडीमध्ये सर्व सामान पॅक केलं. अक्षयला थोड्याफार इन्स्ट्रक्शन्स दिल्या. अक्षयची अंबानीसोबत मीटिंग असल्यामुळे तो काही गावी येऊ येऊ शकला नाही आणि आम्ही चाललो. ही ट्रेन पाहून आमच्या लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. आम्ही नदी ओलांडली आणि पोचलो आमच्या गावच्या घरी. हे आहे आमचं गावचं घर. इथे आल्यानंतर मम्मीने आम्हाला कामे सांगायला सुरुवात केली. तर तिने आम्हाला पहिलं काम सांगितलं ते म्हणजे अंगण झाडून रांगोळी काढायला. तर आम्ही दोघींनी पटकन रांगोळी काढून घेतली. ही आहे आमची चिऊ. जेव्हा जेव्हा आम्ही गावी येतो तेव्हा ती आम्हाला नक्की भेटायला येते आणि आमच्या घरामध्ये पण येते. चिऊ आमच्या घरावरतीच राहते आणि हे आहे आमच्या चिऊचं घरटं. आम्ही थोडे फ्रेश होऊन शेतामध्ये गेलो. तर शेतामध्ये आम्ही थोडीफार मज्जा केली. आता असा विचार केला की ॲक्टिंग बाजूला ठेवून थोडंसं काम करावं. त्यामुळे स्वतःला बाहुबली समजून मी कुऱ्हाड हातात घेतली आणि लाकडे फोड फोडायला सुरुवात केली. तर माझे पप्पा बोलले, तू पोतेच पकड, मी लाकडे फोडतो. उद्या आमच्या घरी मटण होतं, त्यामुळे आम्हाला आजच तयारी करायची होती.
ही माझी मोठी बहीण आहे. मम्मी पप्पांना असं वाटतं की ही खूप शांत आहे, सगळी कामं घरातली करते, अं, संसार नीट करते, अं, पण कधी कधी अशी खुळ्यागत करते. काय ही आता ही घेणार, ही उडवत बसणार. नवऱ्याला ती खूप ताप देते, नवऱ्याचा एक प्रकारे ती छेड करते, पण आमचे जीजू शांत असल्यामुळे हिचं सगळं सहन करून घेतात. हाय फ्रेंड्स, तर ही आहे आमची टाकी. ह्या टाकीच्या जवळच खेळत खेळत आमचं बालपण गेलं. आणि एके दिवशी काय झालं होतं की मला अं, माझ्या आत्तीच्या मुलांनी ह्या टाकीमध्ये टाकलं होतं. जरा दाखवलं होतं. आणि मी एवढी छोटी होती की मला ह्याच्यामधून वरती पण बघता येत नव्हतं, तरी पण मी ह्या टाकीमध्ये ओरडत राहिले, तरी मला कोणी काढलं नाही. आणि हे आहे आमचं अं, पाणी पिण्याची जागा जनावरांसाठी. आणि या ठिकाणी आमची म्हशी पाणी प्यायच्या. आता इकडे हे हा आमचा गोठा आहे.
जी जमीन खाली नाही तर जमीन घेतली आणि मुळे ऊस लावलाय, मुळे खाली आले त्यामुळे तर ह्या लोकांना अजिबात entry नाही.
आणि तिथून पुढे गेल्यानंतर एक कवटाचं झाड आहे, तर आम्ही तिकडे कवटे आणायला पण जायचो. असं आमचं बालपण गेलं. आमचं बालपण खूप सुंदर होतं. आणि त्या साईडला एक आंब्याचं झाड आहे, तिथं आम्ही आंबे चोरायला जायचो. म्हणजे दिसत नाही आता. I we spend our childhood. It was so precious time. But now after looking at this, I can't believe this place has been changed like this. जेव्हा मला ह्या मी मगाशी बोलली ना, मला ह्या टाकीमध्ये टाकलं होतं, तेव्हा माझी आजी खूप ओरडत होती आणि आजी खूप खूप बोलली माझ्या आत्तीच्या मुलांना, तरी पण मला बाहेर नाही काढलं गेलं. आणि एक- एकदा असं झालं की आमच्या तिकडे गुळभेंडीचं झाड पण होतं. त्या गुळभेंडीच्या झाडावरती आम्ही झोपाळा बांधला होता आणि त्या झोपाळ्यावरून मी एकदा खूप जोरात पडली. तेव्हा आजीने माझ्या अं, गुडघ्याला जिथं लागलं तिथे मिस्त्री लावली होती, तेव्हा ते खूप झणझणलं. तर पहिल्या काळात अशा प्रकारे ना अं, रक्त थांबवायचे, म्हणजे हळद वगैरे जर अवेलेबल नसेल तर मिश्री लावून ते उपचार करायचे. मी तुम्हाला जे सगळीकडे दिसतंय ना, जिथपर्यंत तुमची नजर जाते ना, हे होल वावर आमचंच आहे. हे माझ्या बाप्पांनी आत्ता रिसेंटली साडेतीन एकर जमीन गेली ना सपाट केली. आम्ही यात्रेसाठी गावी आलेलो, मग त्यांनी टाइमपास होऊ नये म्हणून हे रान सपाट करून घेतलं.
इथं मी माझ्या दिदीला बोललं की बास झाली तुझी ओव्हर ॲक्टिंग आणि चल आता कामाला लाग. तरी पण ती ओव्हर ॲक्टिंगच करत होती.
आता ती काम करते तर म्हटलं चल आपणच थोडी ओव्हर ॲक्टिंग करूया, म्हणून मी शेतामध्ये इकडून तिकडून फिरायला लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही मटणाची तयारी सुरू केली. मम्मीने इथे मटणाला हळद मीठ लावून घेतलं आणि मटण शिजायला ठेवून दिलं. उन्हाळा खूप असल्यामुळे दीदी सर्वांसाठी सरबत बनवत होती. सरबत झाल्यानंतर पहिला तिने स्वतःच पिला आणि त्यानंतर मग दुसऱ्यांना दिला.
तर आम्ही आता ह्या साईडला मटण शिजायला ठेवलं आहे आणि हा सेपरेट मसाला आम्ही भाजून घेतला आहे आणि हा चांगला तेल सुटेपर्यंत भाजायचा आणि त्यानंतर हा जेव्हा मटणाची क्वांटिटी जास्त असते तेव्हा सेपरेट मसाला भाजून घ्यायचा आणि ह्यामध्ये टाकायचा आणि त्यानंतर पूर्ण एकत्र करून शिजवायचं. हे सगळं मम्मीने केलंय, हे सगळं मम्मीने केलंय, मसाला भाजण्यापर्यंत, मटण शिजवण्यापर्यंत. हे फक्त व्हिडिओ बनवताना असं दाखवते.
माझी मम्मी आम्हाला कामाला लावून लग्नाला निघाली आहे. माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे. आम्हाला ती घेऊन जात नाही, आम्हाला इथं कामासाठी ठेवलं आहे. तर हे पहा, इथे आमचे मटण रेडी आहे. ते लगेच कोणी खाऊ नये म्हणून मी पटकन ते झाकून ठेवलं आणि रश्श्याची तयारी बघितली. रश्श्यावर मस्तपैकी कोथिंबीर फेकून मारली आणि गरागरा हलवून तोही पटकन झाकून ठेवला. आणि इथं रेडी आहे आमचं मटणाचं ताट. आणि इथे यात्रा आहे समजताच माझा भाऊ त्याची फुल फॅमिली घेऊन मटणावर ताव मारायला हजर झाला.
दुसऱ्या दिवशी सकाळी सुट्ट्याही संपल्या आणि आमची यात्राही संपली. आम्ही सगळं सामान पॅक करून ते गाडीमध्ये भरलं आणि आमच्या चिऊला खाऊ ठेवून आम्ही घरी परत निघालो. आमच्या आजीबाबांच्या फोटोला आम्ही नमस्कार केला.
सुट्टीचे चार दिवस संपले आणि आम्ही आता परत निघालो.